दिव्यांगांच्या मागण्या सोडविण्यासाठी 14 फेब्रुवारी दिव्यांगांची बैठक आयोजित. आमदार अर्जुन खोतकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचकुले, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या उपस्थितीत जालना महानगरपालिकेच्या सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली. आज दिनांक 7 फेब्रुवारी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेसमोर दिव्यांगांनी आमरण उपोषण केले होते. 8 दिवसात बैठक लावतो असं आश्वासन जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांना दिलं होतं. दिव्यांगांनी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले, माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या मध्यस्थीने आमरण उपोषण सोडले. यामध्ये दिव्यांगांना पाणीपट्टी, घरपट्टी 50% माफ करा, दिव्यांगांचा व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या, जालना शहरात दिव्यांगांसाठी पुनर्वसन करा अशा विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्यात आले होते. येत्या 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता जालना महानगरपालिकेत आमदार अर्जुन खोतकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख, शिवसेनेचे शहर माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या उपस्थितीत जालना महानगरपालिकेच्या सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली, अशी माहिती जालना महानगरपालिकेचे प्रशासक रामेश्वर घोडवे यांनी दिली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राष्ट्रवादी सेल दिव्यांग जिल्हाध्यक्ष सतीश फलपुरे, प्रहार दिवंगत आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे, पत्रकार राहुल मुळे यांना बैठकीत उपस्थित राहण्याचे पत्र दिले आहे.
दिवसापूर्वी दिव्यांगांनी जालना महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण केलं होतं. आता तुम्ही काय दखल घेतली त्याची?
नमस्कार, मी रामेश्वर घोळवे, प्रशासकीय कर्णीराव प्रशासकीय अधिकारी, जालना शहर महानगरपालिका, युनिलिम विभाग प्रमुख. आपण म्हणजे जे आमरण उपोषण दिव्यांग बंधूंनी केले, त्यांचं आमरण उपोषण काल स्थगित झालेले आहे आणि माननीय अतिरिक्त आयुक्त मॅडमनी दिलेल्या म्हणजे त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन दिव्यांग बंधूंनी डायरेक्टली त्या आंदोलन मागे केलं आणि त्यांच्याच एक हे म्हणून ताबडतोब त्यांच्यावर कारवाई, म्हणजे त्यांच्यावर त्या अर्जाची हे दखल घेऊन ताबडतोब माननीय आयुक्त साहेबांची बैठक करण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता महानगरपालिकेच्या सभागृहात माननीय आयुक्त जालना शहर महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली जालना शहरातील दिव्यांग बंधूच्या समस्या सोडवण्याहेतू बैठक आयोजित केलेली आहे.